मर्द असाल तर अमुक करून दाखवा, मर्द असाल तर तमुक करून दाखवा, मर्द असाल तर समोर या, मर्द असाल तर आमच्यावर लढा, मर्द असाल तर, मर्द असाल तर, मर्द असाल तर. मित्रांनो, हे शब्द तुम्ही आताच्या वर्तमानातल्या राजकारणात बऱ्याच वेळा ऐकले असतील. आणि हे ऐकवणारे कोण आहेत तर उद्धव ठाकरे आणि त्यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे. आज यांच्या मर्दुमकीवरती आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावजी केळुसकर. मित्रांनो, उद्धव ठाकरे आता दौरे करतायत, निवडणुकीच्या प्रचारसभाच घेत आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांनी ते घ्यावेत, आपला पक्ष उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे उबाठा हा पक्ष वाढवावा ह्याच्यात दुमत नाही आहे मित्रांनो. पण हे करताना ज्या प्रकारे ते आपले विषय मांडतायत, ज्या प्रकारे ते जनतेला सामोरे जात आहेत, ते हास्यास्पद आहे, या हास्यास्पद आहे. गद्दार झालं, 50 खोके झालं, आणखीन काय, अगदी खालच्या पायरीवर उतरून सुद्धा झालं, अगदी निवडणूक आयोगालाही दोष दिला गेला, सर्व झालं. आणि हे करता करता ते एक गोष्ट आणखीन करत आहेत, ते म्हणजे मर्द असाल तर, मर्द असाल तर. मित्रांनो, पहिली एक गोष्ट हास्यास्पद काय माहिती आहे का? एखादी स्त्री म्हणते तू मर्द असशील तर ये, तू मर्द नाही आहेस मूल जन्माला घालण्यासाठी. एखादी स्त्री म्हणते, पुरुष नाही म्हणत एखाद्याला, मर्दाला, तू मर्द असशील तर येशील म्हणून. एखादी स्त्री बोलते. हे शब्द स्त्रीच्या तोंडात शोभतात, एखाद्या स्त्रीच्या तोंडात शोभतात. ती जेवढं आव्हान करते एखाद्या पुरुषाला, अरे तू मर्द नाही आहेस, तू भेकड आहेस, तू शंड आहेस, हे कोण करते? ती एखादी स्त्री करते. म्हणजे बघा किती हास्यास्पद आहे गोष्ट. मग आपण काय समजायचं, कोण आव्हान करतोय आणि कोणाला आव्हान करतोय? दुसरी गोष्ट मित्रांनो, ते काय म्हणतायत की आता ते स्वतः पंतप्रधान बनण्याचे आता स्वप्न बघतायत. त्याने एक स्वप्न साकार केलं, मुख्यमंत्री बनले ते.
म्हणजे बाळासाहेब असताना, आपले पिता असताना ते बनू शकले नाहीत. त्यांनी ते प्रयत्नसुद्धा केलेत मुख्यमंत्री बनण्याचा. मनोहर जोशी मुख्यमंत्री बनले त्यावेळी प्रयत्न केलेत. नारायण राणे मुख्यमंत्री बनले त्यावेळी त्यांनी प्रयत्न केले. बाळासाहेब हयात असताना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. मित्रांनो बघा, पण त्यांनी 2019मध्ये ते साध्य केलं दुसऱ्याच्या जीवावरती. कोणाच्या जीवावरती? दुसऱ्याच्या जीवावरती. मित्रांनो, जी गोष्ट असाध्य होती, साध्य करण्याची शक्यता नव्हती, अशी गोष्ट त्यांनी साध्य केली. एखाद्या वेळेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन त्यांनी तो मुख्यमंत्रीपद मिळवलं असतं तर मी मान्य केलं असतं, ठीक आहे, दगडापेक्षा वीट मऊ. पण दगडालाच बरोबर घेतलं तो म्हणजे काँग्रेस, ज्याला बाळासाहेबांनी हयातीमध्ये विरोध केला. त्यांची पूर्ण हयात काँग्रेसला विरोध करण्यामध्येच गेली, काँग्रेसला विरोध करण्यामध्ये गेली. अशा बाळासाहेबांचे सुपुत्र यांनी काँग्रेसशी हातमिळवणी केली. आणि एक मित्रांनो लक्षात घ्या, असे हे मर्द आहेत, हे असे मर्द आहेत उद्धव ठाकरे की ते आपले मातोश्रीचे पायऱ्या उतरलेत आणि कुठे गेलेत? काँग्रेसच्या मातोश्रीपर्यंत जाऊन पोचले, दिल्लीला पोचले काँग्रेसचे मातोश्री आणि त्यांच्या पुढे नतमस्तक झाले. आजपर्यंत म्हणजे इतिहास असा आहे की मातोश्रीच्या पायऱ्या उतराव्या लागल्या नाहीत बाळासाहेबांना कधी, इतरांना मातोश्रीच्या पायऱ्या चढाव्या लागल्या. मित्रांनो लक्षात आलं का? बाळासाहेबांना मातोश्रीच्या पायऱ्या उतराव्या लागल्या नाहीत तर इतरांना त्या चढाव्या लागल्या. सत्ता मिळवण्यासाठी, आपलं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी इतरांना मातोश्रीच्या पायऱ्या चढाव्या लागल्या. पण इथे उलटं झालं. मर्द काय झाला? मर्दाने काय केलं तर मातोश्रीच्या पायऱ्या उतरलेत. आणि आता ते स्वप्न कसलं बघतायत? पंतप्रधान होण्याचं. म्हणजे एखादी स्त्री कशी डोहाळे, तिला डोहाळे लागतात, डोहाळे लागतात ज्यावेळी ती गर्भवती असते त्यावेळेला, त्यावेळी तिला डोहाळे लागतात आणि अमुक खाण्याचे स्वप्न बघायला लागते, अमुक खाण्याची इच्छा होते, तसे हे डोहाळे लागलेले असं म्हणायला हरकत नाही. मित्रांनो, ते आव्हान कोणाला देत आहेत तर नरेंद्र मोदींना, नरेंद्र मोदींना. मित्रांनो, आव्हान देणं चुकीचं नाही आहे, आव्हान देणं चुकीचं नाही आहे, आव्हान द्यायलाच हवं आणि देणाराच हाच मर्द असतो.
पण आव्हान कोणाला देतोय आपण? आपण आव्हान कोणाला देतोय हे समजून घ्यायला पाहिजे. आणि ते आव्हान देण्यासाठी पहिली आपली तयारी आहे का, आपली पूर्वतयारी आहे का हे बघायला हवं. ती पूर्वतयारी करायला हवी. उदाहरणार्थ मित्रांनो, ज्यावेळी अफजल खानाला शिवाजी महाराजांनी आव्हान दिलं आणि ते त्याच्या भेटीला गेले, त्यावेळी ते पूर्ण तयारीनिशीवर गेले होते. आणि ही तयारी करण्यासाठी पहिल्यांदा त्यांच्याकडे ते ज्ञान होतं, ती रणनीती होती, ते त्या क्षमतेचे होते, त्या त्या क्षमतेचे होते, ते त्या कुवतीचे होते, म्हणून ते आव्हान देऊ शकले. ते गेले आणि त्यांनी कोथळा काढला. मित्रांनो, पण आपण तेवढे आहोत का? आपण दुसऱ्याच्या जीवावरती मुख्यमंत्री बनलो, ठीक आहे, मुख्यमंत्रीपद तुम्ही उपभोगलं, तुमच्या पुढे मुख्यमंत्री लागलं, ठीक आहे, इथपर्यंत ठीक आहे. पण त्याच्या पुढे परत तुम्हाला जर मुख्यमंत्री बनायचं असेल तर ते पहिलं दाखवा, पहिलं ते मुख्यमंत्रीपद मिळवा स्वतःच्या जीवावरती, स्वतःच्या हिमतीवरती. कारण नरेंद्र मोदी हे मुख्यमंत्रीपद मागायला कोणाकडे गेले नाहीत. त्यांनी अशी खेळी नाही केली, त्यांनी हुजरेगिरी नाही केली, त्यांनी कोणाची चाटोगिरी नाही केली. मित्रांनो, मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी कुठेही ते नतमस्तक झालेत नाहीत. आपण नरेंद्र मोदींबद्दल बोलतोय मित्रांनो, पण ते करण्यापूर्वी ते संघटनामध्ये संघटित होते, ते संघटनेमध्ये कार्यरत होते. अगदी एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेले. मित्रांनो, तुम्ही बघितलं का कधी, कधी ऐकलत का मुख्यमंत्री बनण्यापूर्वी नरेंद्र मोदींना कोण ओळखत होतं का? ओळखत होतं गुजरातमध्ये एक कार्यकर्ता म्हणून, पण मुख्यमंत्री होईल इतपत त्यांची मदत जाईल, इतपत त्यांची मजल जाईल असं कोण सांगू शकत होतं का? तर उत्तर मिळेल नाही. पण मित्रांनो, ते मुख्यमंत्री पद त्यांना असंच बहाल केलेलं नाही आहे, त्यांच्या कर्तृत्वावरती, त्यांच्या कुवतीवरती हे त्यांना मिळालेलं आहे. आणि ही कुवत त्यांनी संघटनेमध्ये राहून संघटना उभी करून दाखवलेली आहे. LK Advani, Lalkrishna Advani यांनी त्यांना ह्या पदावर बसवलं असं म्हटलं जाते. मित्रांनो, कोणी कोणाला उचलून पदावर नाही बसवत, ते पदावर बसवण्यासाठी त्याची लायकी लागते आणि ती लायकी त्यांनी सिद्ध केली.
त्या नरेंद्र मोदी यांनी ती लायकी सिद्ध केली. आणि त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती की ते जिंकून येतील. हा एक जुगार खेळले. कोण? लालकृष्ण अडवाणी. चला हरले तरी काय, एक नवखा व्यक्ती होती, एक नवखी व्यक्ती होती असं सांगता येईल, असं सावरता येईल. आणि जिंकलो तर काय, एका नवख्या व्यक्तीने येऊन सुद्धा आम्ही जिंकवून दाखवलं. म्हणजे स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी लालकृष्ण अडवाणी यांनी ही गोष्ट खेळी केली. पण ते करताना नरेंद्र मोदी यांची कुवत बघितली, क्षमता बघितली, ती जोखली होती त्यांनी, ती मोजली होती, ती मापली होती. डोळे बंद करून फक्त हा जुगार खेळले नव्हते ते, आणि ते सार्थक करून दाखवलं नरेंद्र मोदी यांनी. पण ते करताना नरेंद्र मोदी यांनी स्वतःला काय केलं, सिद्ध केलं. मी त्या लायकीचा आहे, मी त्या क्षमतेचा आहे, आणि ते कार्य करत होते. फक्त नरेंद्र मोदी, लालकृष्ण अडवाणी यांनीच त्यांना तिथे बसवलं नाही, त्यांनी ते सिद्ध केलं, त्यांना भाग पाडलं. लालकृष्ण अडवाणी असतील, वाजपेयी असतील, जे ज्येष्ठ नेते होते त्यांना त्यांनी भाग पाडलं. मुरली मनोहर जोशी असतील, कोणी असतील, त्यावेळीचे जे ज्येष्ठ नेते होते त्यांना त्यांनी भाग पाडलं. जर तुम्ही त्यांचा इतिहास बघाल तर, नरेंद्र मोदी यांचा इतिहास बघाल तर त्यांनी त्यांना भाग पाडलं मुख्यमंत्री बनवण्यासाठी, आणि ते मुख्यमंत्री झालेत. त्यांचीही महत्त्वाकांक्षा होती, त्यांची महत्त्वाकांक्षा होती पहिलं एक पद चढायचं आणि मग दुसरं पद चढायचं. ते दुसरं पद त्यांनी मिळवलं पंतप्रधान बनून, कारण त्यांनी मंत्रीपद स्वीकारून मुख्यमंत्री होऊन ते काय झाले, त्यांनी ते सिद्ध केलं. 2 वर्ष राज्य चालवून आणि त्यांनी एक मॉडेल तयार केलं, गुजरात मॉडेल तयार केलं. मित्रांनो, ही सहज झालेली गोष्ट नाही आहे. कोणीतरी आंधण दिलेलं नाही आहे, कोणीतरी आयतं दिलेलं नाही आहे. ही मेहनत आहे त्यांची. अशा मेहनती व्यक्तीवर बरोबर आपली तुलना करणं म्हणजे किती हास्यास्पद आहे. मित्रांनो, गेल्या 10 वर्षात म्हणजे पहिले जे 2014 ते 19 आणि 19 ते आता हे 24, हे जे वर्ष आता गेलीत, ह्या वर्षामध्ये बऱ्याच जणांनी स्वप्न बघितलं पंतप्रधान होण्याचा, पंतप्रधान होण्याचा. कोण कोण होते त्याच्यात? अरविंद केजरीवाल, ते नरेंद्र मोदी यांच्या विरोधात वाराणसीमधून लढले सुद्धा आणि स्वतःची जमानत सुद्धा जप्त करून घेतली.
कारण ते कोणाच्या जीवावर मोठे झालेत? अण्णा हजारे यांच्या जीवावरती. त्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एखादा व्यवसाय जर करायला गेला ना, एखादा व्यवसाय, त्यावेळीसुद्धा तुम्हाला काय लागते? अनुभव लागतो. आणि अनुभव शून्य जर एखादा माणूस व्यवसाय करायला गेला तर तो त्याच्यात माती खातो. दुसऱ्याच्या जीवावरती जर करायला गेला, जर दुसऱ्याच्या जीवावर तो करायला गेला तर काही दिवसांनी, काही महिन्यानंतर, काही वेळेनंतर तो माती खातो. असं का होते? कारण जर तो व्यक्ती सोडून गेला त्याच्याबरोबर, ह्याला अनुभव नाही आहे, व्यवसाय तर उभा केला आहे, दुकान तर खोललं आहे, त्या दुकानाच्या गल्ल्यावरती बसले आहेत मालक म्हणून, पण त्या व्यवसायाचा गंध नाही आहे, त्या व्यवसायाचा गंध नाही आहे, त्याचा अनुभव नाही आहे, त्यांनी मेहनत केलेली नाही आहे, फक्त ते गल्ल्यावर बसले आहेत. आणि कोणाच्या जीवावर करतायत तर त्यांच्याबरोबर त्यांनी यांच्या जीवावर त्यांनी ते दुकान खोललं आहे. पण ती व्यक्ती ज्यावेळी त्याला सोडून जाईल त्यावेळी त्यांची काय अवस्था होईल? त्या दुकानाचं शटर बंद करावं लागेल, त्या दुकानाचं शटर बंद करावं लागेल. आणि हीच नेमकी गोष्ट उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेली आहे. ते मुख्यमंत्री बनलेत, मुख्यमंत्री बनण्यासाठी त्यांनी ते दुकान खोललं शिवसेनेचं आणि मुख्यमंत्री बनलेत. कोणाच्या जीवावरती? शरद पवार यांच्या जीवावरती. पण शरद पवार काय करत होते? दुकान शरद पवार चालत होते आणि आपली शक्ती वाढवत होते. आणि आता दुकान बंद होईल, कुठल्या तरी क्षणी बंद होईल शिवसेनेचं, हे ज्यावेळी लक्षात आलं उद्धव ठाकरे यांच्या सोबत असलेले, कारण चालव हातात कोणाच्या आहे? शरद पवारांच्या. सर्व सूत्र शरद पवारांच्या हातात आहेत आणि हे आता दुकान बळकावतील, त्याचा मालकी हक्क दाखवतील आणि कधीच लात मारून घालवून देतील आमच्या दुकानदाराला सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. हे लक्षात आल्यानंतर एकनाथ शिंदे हे त्या दुकानासकट बाहेर पडलेत आणि त्यांनी शरद पवारांशी काय केलं, ते दूर झालेत. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण दुकान चालवण्याची क्षमता, कुवत त्या एकनाथ शिंदेकडे आहे, कारण त्यांनी सामान्य शिवसैनिकापासून ते काम केलेलं आहे, शिवसैनिकांपासून त्यांनी ते काम केलेलं आहे, म्हणून ते सांभाळण्याची कुवत त्यांच्याकडे आहे. आणि आता उद्धव ठाकरे ते दुकान घेऊन फिरतायत आणि आव्हान करतायत.
आणि काय म्हणतायत? मर्द असाल तर, मर्द असाल तर. अरे ते मर्द होतेत. कोण? नरेंद्र मोदी. म्हणून ते पहिले मुख्यमंत्री बनलेत. ती क्षमता होती म्हणून ते मुख्यमंत्री बनलेत. आणि मुख्यमंत्र्यानंतर ते पंतप्रधान बनलेत. मला पंतप्रधान बनवा, मला पंतप्रधान बनवा, मीच पंतप्रधान आहे, असं ते करत राहिले नाहीत. त्यांनी भाग पडलं आपल्या श्रेष्ठींना, आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांना त्यांनी भाग पाडलं की मला पंतप्रधान बनवा म्हणून. आणि पंतप्रधान बनवायला कोण भाग पडले? तर त्यांचे जे वरिष्ठ होते ते त्यांना भाग पडावं लागलं की नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवावंच लागेल, तो उमेदवार म्हणून घोषित करावंच लागेल. हे कशामुळे घडलं? तर नरेंद्र मोदी यांच्यामुळे, त्या स्वतःच्या त्यांच्या कर्तृत्वामुळे, त्यांच्या क्षमतेमुळे त्यांनी त्यांना भाग पडलं. पहिल्यांदा भाग काय पडलं? मुख्यमंत्री बनवण्यासाठी. आपल्या वरिष्ठांना कशामध्ये भाग पडलं त्यांनी? मुख्यमंत्री बनवण्यासाठी. आणि त्यांनी नंतर कोणा भाग पाडलं? तर पंतप्रधान बनवण्यासाठी. जर खरोखरच उद्धव ठाकरे त्या लायकीचे असते, त्या क्षमतेचे असते, त्या कुवतीचे असते, तर बाळासाहेबांनीच त्यांना पहिलं मुख्यमंत्री बनवलं असतं. बाळासाहेबांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं, ते पद दिलं असतं. का? तर त्या क्षमतेचे असते तर. का नाही देऊ शकले असते? देऊ शकले असते. मित्रांनो, लक्षात आलं का? पण बाळासाहेबांनीच जोखलं होतं की ह्या क्षमतेची व्यक्ती नाही आहे मुख्यमंत्री बनायचा, कारण बट्ट्याबोळ होईल, नुकसान होईल, बेइज्जत हो आपण ह्या महाराष्ट्रात. हे बाळासाहेबांनीच ओळखलं होतं. त्यांना कार्यकारी अध्यक्ष बनवलं, मग मुख्यमंत्री बनवू शकले नसते का? हा हट्ट ते पुरवू शकले नसते का? शकले असते, सोपं होतं. पण त्या क्षमतेचे ते नव्हतेच आणि त्यांना स्वीकारलं सुद्धा असतं, सर्वांनी स्वीकारलं असतं. सर्वांनी म्हणजे कोणी? अगदी मनोहर जोशींनी सुद्धा, नारायण राणेंनी सुद्धा स्वीकारलं असतं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री म्हणून त्यावेळेला. पण त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं का? तर नाही. मग अशा कर्तृत्व शून्य व्यक्तीला बाळासाहेबांनी जर मुख्यमंत्री बनवलं नाही, मग शरद पवारांनी का बनवलं? कारण शरद पवारांना आपलं दुकान चालवायचं होतं, बाळासाहेबांना आपलं दुकान बंद करायचं नव्हतं. अशा व्यक्तीला मुख्यमंत्री बनवून मग कोण मर्द आहे? कोण मर्द आहे?
मर्द असाल तर, मर्द असाल तर. नरेंद्र मोदी हे खरोखरच मर्द आहेत आणि ते त्यांनी कर्तृत्वातून सिद्ध केलेलं आहे. त्यांनी आपल्या घराण्याला पुढे नाही आणलं. घराणेशाहीशी सुद्धा अभिमान आहे. हा मी घराणेशाही करतोय, हा मी मालक आहे. अरे म्हणजे काय मालक आहे म्हणजे काय? ती संघटना तुमच्या मालकीची आहे का? मग तो सामान्य तो संघटक, तो कार्यकर्ता, तो कोण झाला? तुमचा गुलाम का? तुमचा नोकर का? हाच त्याचा अर्थ झाला. मित्रांनो लक्षात घ्या, ते ज्यावेळी ते मान्य करतायत ना की हां मी मालक आहे, हे माझ्या बापाची प्रॉपर्टी आहे, हे माझं दुकान आहे, हे माझी वैयक्तिक प्रॉपर्टी आहे, हे ज्यावेळी ते मान्य करतायत ना त्यावेळी त्यांच्यासोबत जे आहेत ना ते त्यांचे गुलाम आहेत, त्यांचे नोकर आहेत, त्यांचे चाकर आहेत. हे त्यांनी सिद्ध केलं, हे मान्य केलं. म्हणजे यांचं कर्तृत्व काय तर इतरांना दुय्यम दर्जा देणं. आपल्यासोबत जे आहेत संघटनेमध्ये आहेत त्या संघटनेला, आता जो उबाठा संघटना आहे त्यालासुद्धा ते काय करतायत, प्रायव्हेट प्रॉपर्टी समजतायत. शिवसेना सोडून द्या, उबाठा ह्या सुद्धा संघटनेला ते प्रायव्हेट प्रॉपर्टी समजतायत, मालक समजतायत. आणि त्यांच्यासोबत जे असलेले आहेत ते कोण आहेत? चाटुकार आहेत, चमचे आहेत, गुलाम आहेत, हुजरे आहेत, सतरंजी हंतरणारेच आहेत. त्यांनी फक्त सतरंजीच हंतरावी. मित्रांनो लक्षात आलं का मला काय म्हणायचं आहे ते? आव्हान करतायत उद्धव ठाकरे, काय करतायत? मर्द असाल तर, मर्द असाल तर. आता कोण मर्द आहे आणि कोण नामर्द आहे तुम्हीच उत्तर द्या. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.